हे मुलकन बियाणे उळं, मुलकन आबना गुलाबी स्पेशल. हे बघा, त्याचा उतार पण बघून घ्या. शंभर टक्के त्याचा उतार, पूर्णपणे उतार झालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीने. हे बघा, आज एवढ्या पावसाळ्यात हिरवंगार उळे दिसते आज. बघा कसं दिसतं अतिशय चांगल्या पद्धतीने. हे मी आठ किलो उळे टाकलेलं आहे. तर बघा, दाना दाना उतार त्याचा बघू शकता, अगदी चांगल्या पद्धतीने उतार झालेला आहे आणि क्वालिटी पण चांगली राहते कांद्याची. गुलाबी स्पेशल. माझा पत्ता घेऊ शकता, सुनील पोपट चव्हाण, मटाणा झिरेपिंपळ रोड. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर एकतीस सत्याहत्तर छप्पन. बघा, हे मुलकन अतिशय चांगलं उळे.